Amaravati दौऱ्यादरम्यान शरद पवार यांनी वझर येथील शंकरबाबा पापळकर यांच्या मतिमंद बेवारस विद्यार्थ्यांच्या आश्रमशाळेलाही भेट दिली. शरद पवार यांनी आश्रमशाळेची पाहणी करत विद्यार्थ्यांशी संवादही साधला.
आपल्या अमरावती दौऱ्यात शरद पवार यांनी अमरावती जिल्ह्यातील वझर येथील शंकरबाबा पापळकर यांच्या मतिमंद बेवारस आश्रमशाळेलाही भेट दिली. शरद पवारांनी आश्रमशाळेची पाहणी देखील केली. यावेळी विद्यार्थ्यांनी त्यांच्यावर फुलांची उधळण करत त्यांचं स्वागत केलं. दरम्यान पवार यांनी मतिमंद बेवारस मुलांच्या समस्या जाणून घेतल्या. अठरा वर्षानंतर बेवारस मतिमंद मुलांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं यासाठी शंकरबाबा पापळकर यांनी शरद पवार यांना निवेदन दिलं आणि याकडे लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी केली. यावेळी अंध विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीताचं गायन देखील केलं. या दौऱ्यात शरद पवार यांच्यासह आमदार अनिल देशमुख, माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख यांची देखील उपस्थिती होती.
भर लो पानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.